ओवा, एक अर्धा चमचा जिरं, एक हरभऱ्याच्या डाळी एवढा सोडा खायचा, मीठ चवीपुरतं, एक चमचा गव्हाचं पीठ आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून.
हां, हे सगळं एकत्र केलं.
हा, मिक्स एक मिक्स करायचं. हे सगळं असं.
मिक्स करून काय करतात आता?
मग थोडं बेसन पीठ मिक्स करायचं. ते गॅस बारीक कर तेलाचं.
एकदम बारीक करू.
पीठ लागत तेवढंच थोडंसं घालायचं म्हणजे म्हणजे पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही.
म्हणजे जेवढं पीठ बसतंय तेवढंच घालायचं त्याच्यामध्ये.
थोडंच वापरायचं भजीला, म्हणजे भजी चांगली होतात.
म्हणजे कुरकुरीत व्हायला पाहिजे.
गव्हाच्या पिठामुळं कुरकुरीत होतात.
त्यामुळं सोडायला
हम्म.
गरमागरम भजी. कोणाकोणाला खायचं आहे गरमागरम भजी? <laughs> भजी.
गव्हाच्या पिठामुळे टेस्ट येते.
कुरकुरीत होतात ना गव्हाच्या पिठामुळे.
कुरकुरीत पण होतंय आणि चिटकून राहतात ना, कांदा सुटत नाही ना.
हम्म. म्हणजे गव्हाचं पीठ घातल्यामुळे, म्हणजे कॉर्नफ्लोअर घालायचं नाही, गव्हाचं पीठ घालायचं. म्हणजे कोण कोण कॉर्नफ्लोअर घालतं.
नाही कोण हा पण आपल्याकडे काय असेल ते अवेलेबल घालायचं.
पण गव्हाचं पीठ तर सगळ्यांच्यातच अवेलेबल असतं ना.
गव्हाचं पीठ वापरलं तरी चांगलं असतं. पहिला आपल्या दुकानात गव्हाचं पीठच वापरायचे भजीला.
हा, म्हणजे पूर्वी पूर्वी.
हा, आपल्या हॉटेलमध्ये तर असं वापरत होते.
गव्हाच्या पिठामुळं म्हणजे टेस्टमध्ये काय फरक पडतोय का?
नाही, कुरकुरीत होतात ना, मऊ पडत नाही ना भजी.
हा हा. असं वास इतका मस्त यायला लागलाय. पण उपवास आहे.
भजी सोडायला लागलं का नाही की खमंग रस्त्याला वास येतो.
हम्म.
कांद्याचा. लई पण मोठं सोडायचं नाही भजी, मग आत पीठ राहतंय हा, छोटे छोटे सोडायचे म्हणजे
बारीक बारीक असे म्हणजे पटकन भाजून होतात कमी तेलात पण.
आत पीठ आतपर्यंत भाजत नाही ना मोठं भजी सोडल्यानंतर.
हा, म्हणजे आतमध्ये कच्च राहते म्हणून लहान लहान भाजायचे.
जेवढं कच्चं राहतंय म्हणून लहानच भजी सोडायची. राहिली.
म्हणजे भजीच बोल. <laughs> यम्मी यम्मी भजी.
पण भजीत जरा कांदा मोठा ठेवला की टेस्ट लागते त्याला.
मोठा कांदा ठेवायचा.
जरा मोठा कांदा ठेवायचा, चांगलं लागतं.
शिळे भजी मग मी परत तळू शकतोय का?
हम्म. ते पण छान लागतात.
त्याच्यामध्ये तेल नाही राहणार?
नाही राहत, कुरकुरीत राहतात की भजी.
शिळे भजी पण.
हा. आता आपण बाहेर गाड्यावर वगैरे खातो का नाही?
क्या बना रहे हो जी?
थंड झालेले भजे हा.
कांदा भजी, प्याज पकोडा. हम प्याज पकोडा बना रहे हैं.
गाड्यावर वगैरे थंड झालेले भजी असतात ना, आपल्याला काही माहित नसते.
हा. परत तळून देतात असं.
परत तळून देतात, ते फ्राय करूनच देतात.
म्हणजे ते पहिलं थोडं थोडं कच्च काढत असतील ना?
हा.
म्हणजे जास्त हा.
होय होय. म्हणजे कस्टमर कस्टमर एकदम येतात का नाही?
एकदम क्वांटिटीमध्ये. हा, नाही, क्वांटिटीमध्ये एक म्हणजे असं एकदम करत असणार आणि थोडं कच्च काढत असणार आणि मग त्याच्यानंतर ते पूर्ण अजून
मग ते हा. हा. फ्राय करून देतात ते जरा.
जसं पाहिजे ब्राऊन तसं, म्हणजे जेवढं खरपूस भाजता येईल तेवढं भाजत असणार असं.
हा, भाजून देतात. मग परत केलं की फ्राय केलं की कुरकुरीत होतात.
त्याच्याने काय फरक पडणार?
हा. परत दोन वेळा जर फ्राय केले की कुरकुरीत होतात भजी ते.
हा. जास्त कुरकुरीत होतात पण.
हा, जास्त. काढते झाले.
आता सेकंड.
थांब जरा आता. मला वाढायचं.
हम्म.
झाले.
भजीचा वास असा गप बसून देत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. RV farmer, thank you. हो, RV farmer, Shri Swami Samarth. नमस्कार नमस्कार. या भजी खायला या. बारीक केलंस का गॅस? बंद केलंस वाटते.
नाही, लई जास्त तेल तापलेलं होतं ना.
हम्म.
हम्म.
कोठून आहे ताई? आम्ही कोल्हापूरवरून आहे. ह्या एवढ्या भजी झाल्या आणि त्या अजून होत आहेत.
पण पीठ जास्त वेळ पण असं करून ठेवायचं नाही त्याला.
मग तेल तेल जास्त ओढतं ना?
पातळ होतंय. हा, पातळ होतंय पीठ. ज्या वेळेला आपण भजी करणार त्यावेळेलाच पीठ करायचं.
आणि तेल जास्त खेचतं ना?
करून ठेवलं की पातळ होतंय आणि मग भजी पण मऊ होतात.
हम्म.
लगेच लगेच पीठ करून लगेच भजी करायची, तर कुरकुरीत होतात ना.
म्हणजे त्याचा पण फरक पडतोय असं.
हा, त्याचा पण फरक पडतो. पीठ भिजलं जातंय आणि मऊ होत ना.
कांदा मऊ पडला की मग ते पाणी सुटते ना.
हम्म, मिठामुळे पाणी सुटते ना.
हम्म हम्म. असं live करत करत माझा हात जाईल कढईत. म्हणजे हे असं भाजतात का गाड्यावर?
हम्म. त्यांचं कसं असतंय, कढई मोठी असते ना.
थोडस कच्च ठेवतात ना असं म्हणजे म्हणजे असं हिरवं कच्च ठेवतात ना, अर्ध कच्च.
हा, असं कच्च्यावर काढतात आणि कस्टमर आले की गरम गरम भजी लागते ना कस्टमरला द्यायला.
हा हा.
त्या वेळेला ते परत फ्राय करून देतात, करतात.
परत एकदा फ्राय करून देतात असं.
अगदी थोडं फ्राय करतात, एकदम जास्त नाही.
म्हणजे पहिला जे फ्राय करतात ते एकदम कच्च ठेवतात.
हा, थोडं कच्च्यावरच काढतात.
हम्म. आणि नंतर जे करतात ते एकदम लालसर असं. चला, बाय बाय.